एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून एक मार्च दोन हजार दोन मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत एक भव्य दिव्य उपक्रम महाराष्ट्राच्या हा विंचू देव्हाऱ्यासी आला, देवपूजा नावडे त्याला, तेथे पैजाराचे काम, अधमासी ते अधम, मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास ऐसे भेदू, भले त्यासी देऊ कासेची लंगोटी, नाथाच्या माती हाणू काठी. दया तिचे नाव, भूतांचे पालन आणि निर्दालन कंटकांचे. दुष्टांचं निर्दालन करणारा महाराष्ट्र, भारतभूमीचं भारतीयत्व टिकवणारा, पानिपतावर आपल्या अख्ख्या पिढ्या खपवणारा महाराष्ट्र, देव देश धर्मासाठी शिवपिंडीवर स्वतःच्या रक्ताचा रक्ताभिषेक करणाऱ्या छत्रपती शिवप्रभूंचा महाराष्ट्र, जो जे वांछिल तो ते लाहो म्हणणाऱ्या माऊलींचा हा महाराष्ट्र, समाधीस्थ असलेल्या, संजीवन समाधी घेतलेल्या नाथ संप्रदायातल्या सर्वोच्च शिखर पुरुष असलेले ज्ञानेश्वर माऊलींचा हा महाराष्ट्र, तुकोबांचा हा महाराष्ट्र, सदेह वैकुंठ गमन करणाऱ्या महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेबांचा महाराष्ट्र आहे. आणि भारताचं भारतीयत्व टिकवण्यासाठी महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीरवैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार भूभारताचा. हा अठरा पगार जातीचा बारा बलुतेदार मराठा तुकोबांच्या गाथेला, माऊलींच्या समाधीला आणि छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदानाला, शिवाजी महाराजांच्या संकल्पाला बांधील असलेला महाराष्ट्र एक नवीन उपक्रम किशोर महाराज निमित्त ला किशोर महाराजांच्या नेतृत्वाखाली लातूरमध्ये जसा प्रयागराजला महाकुंभ मेळा झाला त्याप्रमाणे कीर्तनाच्या रंगामध्ये रंगवून, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा हात माझा मोकळा, असं सांगल सांगणाऱ्या पांडुरंग परमेश्वराचं चिंतन करण्यासाठी आपल्या चित्ताची शुद्धी, चरित्राचं पावित्र्य, आईच्या गर्भाचं पावित्र्य, जिजाऊंचा गर्भ प्रत्येक आईच्या गर्भामध्ये आहे आणि छत्रपतींना जन्माला घालण्याची, छत्रपतींचा पुरस्कार विचार जन्माला घालण्याचा प्रचंड क्षमता आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे. या भारताचं भारतीयत्व टिकवण्याचं सामर्थ्य आमच्याकडे आहे आणि त्याचं आध्यात्मिक शुद्धीकरण होणं हे अत्यंत आवश्यक असतं. किशोर महाराज शिवणीकरांच्या नेतृत्वामध्ये लातूरमध्ये प्रयागराजला ज्या स्वरूपाचा महाकुंभ मेळा झाला तसा इथे महाकुंभ कीर्तन महोत्सव होतोय. लातूरमध्ये आपण सगळ्यांनी यायचं आहे आपल्या कुळाच्या पितृदेवतांच्या पावित्र्यासाठी. तुमच्या माझ्या अनेक पिढ्या, अनेक पूर्वजांच्या पिढ्या खपल्या आहेत या भारताचं भारतीयत्व राखण्यासाठी. पांडुरंग परमेश्वराच्या नादात टाळ चिपऱ्या घेऊन समाधिस्थ होणाऱ्या वारकऱ्यांसारखेच तेच धारकरी ढाल तलवार घेतल्यानंतर हर हर महादेव म्हणत भारताचं रक्षण करतात. तेच वारकरी महाराष्ट्रामधल्या लातूर जिल्ह्यामध्ये किशोर महाराज शिवणीकरांच्या नेतृत्वामध्ये एक सत्शिष्य आहेत आमचे किशोर महाराज शिवणीकर, अत्यंत धर्मनिष्ठ, वेड लागलेला झपाटलेला वारकरी आहे. त्याला पांडुरंगाशिवाय छत्रपतींशिवाय काय सुचतच नाही, दिसतच नाही, असा शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटे असलेले किशोर महाराजच्या नेतृत्वाखाली आपण सगळे हा महाकुंभ करतोय कीर्तनाचा.
आपण सगळ्यांनी आपल्या लहान लेकरांना घेऊन जसं आपण वारीला जातो, आपण महाकुंभ मेळ्याला जातो, आपण एखाद्या तीर्थयात्री जातो, कुलस्वामिनी कुलदेवतांच्या चरणांशी जातो, तसंच आपल्या गर्भाच्या शुद्धीसाठी, रक्ताच्या पावित्र्यासाठी आणि पुढच्या पिढ्या ओजस्वी तेजस्वी धर्मनिष्ठ जन्माला याव्यात म्हणून या कीर्तनाच्या महाउत्सवामध्ये आपण सगळ्यांनी एकदा तरी हजेरी लावली पाहिजे. वेगवेगळ्या जत्रा यात्रांना आपण जातोच, त्या जत्रा यात्रांमधून काय लाभेल की नाही ह्याची शाश्वती नाही, पण हा कीर्तनाचा महोत्सव महाकुंभ जो किशोर महाराज शिवणीकरांच्या नेतृत्वामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये घेतला जातोय, तिथे आपण सगळ्यांनी आपल्या कुळ कुळाचं पावित्र्य राखण्यासाठी यायचं आहे. मी स्वतः तिथे येणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तिथे येणार आहेत. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तिथे येणार आहेत. मोठमोठे कीर्तनकार, थोर कीर्तनकार ज्यांच्याकडे थोर परंपरा आहेत, असे सर्व महात्मे तिथे एकत्र येणार आहेत. नामदेवरायांच्या सातशे साडेसातशे वर्ष पूर्ण झाली, समाधीला माऊलींच्या काही वर्ष पूर्ण झाली, तुकोबांच्या सदेह वैकुंठ गमनाला काही वर्ष पूर्ण झाली. या सगळ्यांचा एक सुवर्णमध्य साधून महाराष्ट्राच्या शुद्धीचं, महाराष्ट्राच्या निद्रिस्त अवस्थेला जागवण्याचं आध्यात्मिक एक यज्ञकुंड मांडलं जात आहे. त्या यज्ञामध्ये आपल्या कुळाचं पावित्र्य राखण्याची समिधा देण्यासाठी आपण सगळ्यांनी यायचं आहे. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय हिंदू राष्ट्र.